या आणि सोबतीला सर्व आपल्या परभणी जिल्ह्यातील सर्व टीम यांनी जे मन लावून ही पदयात्रा या ठिकाणी केली, या पदयात्रेचा जो हेतू आहे हा समजून घेण्यात, समजून सांगण्यात थोडासा आपल्याला विलंब जरी झाला असला, मात्र देर आहे दुरुस्त आहे ही आजची आपली असणारी कृती आहे. बाई महिनाभर आधी आपण केलं तर अधिक चांगलं झालं असतं, मात्र हरकत नाही. आजही हा विषय घेऊन या ठिकाणी खुलेपणाने चर्चा करण्याची एक आवश्यकता आहे, कारण आपण बहुजन समाज सर्व एकत्र होणं ही काळाची गरज आहे. कुठे आंबेडकरी जनता असेल, शिवाजी महाराजांना मानणारे असतील, मुस्लिम बांधव असतील, ओबीसी बांधव असतील, यामध्ये भांडणं लावल्याशिवाय आपलं जमत नाही, असा एक विचार हा भाजपचा झालेला आहे. म्हणजे भाजप काय करताय? मंत्रिमंडळामध्ये बेताल वक्तव्य करतात आहे. दुसरं काय करतात आहे तर जाती जातीमध्ये भांडणं लावतात आहे. आणि तिसरा कोणता आयटम आहे? चेन्नीथला जी कल जो बीजेपी के प्रदेश अध्यक्ष है, उन्होंने उनके मीटिंग में, उनके पदाधिकारी को मीटिंग में बोला कि जाओ और कांग्रेस के जो नेता है, कार्यकर्ता है, उनको फोड़ो, उनको अपने दल में लाओ, वो अपने दल में लाना ये तुम्हारी ड्यूटी है. अरे, आपका गवर्नमेंट है, आपकी गवर्नमेंट की स्कीम बताओ, आपका एजेंडा बताओ. ये हमारी पार्टी फोड़ने की जो बात आप कह रहे हो, ये बहुत ही दुर्भाग्यपूर्ण आहे, कारण त्यांच्याजवळ काम करायसाठी काही नाही, त्यांना जनाधार नाही. मोदी नावाच्या माणसाचा चेहरा लावता, मात्र आता मोदींचे कोणी ऐकत नाही. फडणवीसांचं तर ऐकायचा प्रश्नच नाही. भाजप आता पोकळ जातून झालेली आहे आणि काँग्रेसचे लोक घेतल्याशिवाय आपण निवडून येत नाही हे त्यांच्या ध्यानात आलेलं आहे. भाजपच्या मंत्रिमंडळात अर्ध्यापेक्षा अधिक काँग्रेसवाले आहे आणि आता कार्यकर्तेही ते फोडायला निघालेले आहेत. त्यामुळे भाजप हे काँग्रेसचे नेते आणि कार्यकर्ते खाणारी चक्की नाही, मात्र काँग्रेसजवळ कार्यकर्त्यांची फॅक्टरी आहे. आमचे लोक इतके तुमच्याकडे येतील आणि ते तुमच्या लोकांचंही जीव वापस कधी येतील याला काही जास्ती आता वेळ नाही. एक वेळ अशी येईल की कुठून घेतले बाबा हे लोक, ते तर गेले त्या गेले, पण आपल्या लोकांचं मतपरिवर्तन करून गेले. कारण जाणारा माणूस हा भाजपच्या विचाराने प्रभावी होत जात नाही, जाणारा माणूस सत्तेसाठी जात आहे. सांगतो पण की मी सत्तेसाठी चालतो. जो माणूस सत्तेसाठी चालतो तर जहाज बुडायला लागल्यावर काय होतं ही टिप्पणी मी करणार नाही, मात्र हे परत फिरल्याशिवाय राहणार नाही. मग आमचं मंचावरील नेतृत्व ठरवेल की यांना घ्यायचं का नाही घ्यायचं. मात्र भाजप हा सत्तेमुळे आता हा पुढे जात आहे. काल मी सरते शेवटी एवढंच सांगतो की काल नरसिंहच्या मंदिरामध्ये त्यांच्या पुढे आम्ही साकडं सद्भावनेचं घालून पदयात्रा आमची निघाली आणि ती निघत असताना संकेत काय असतात बघा. नरसिंह म्हणजे काय तर प्रल्हाद नावाचा एक भक्त होता आणि तो नारायण नारायण परमेश्वराचं नाव घ्यायचा.